त्यांना पहिल्यांदा मी बापूचं सहकार्य मानतो की बापूने मला अगोदर आवर्जून आपल्याला रिपोर्ट दिला आणि प्रत्येक त्यांना यादी करा म्हणजे सर प्रत्येक बरोबर जाऊन खरंच ऍक्च्युअल परिस्थिती आहे का नाही बघितली ह्यांनी आणि त्याच्यानंतर फोटो दिल्यानंतर आपण नाव केले. असं कुठला वैशाला हे समजायचं नाही. हा, त्याच्यामुळं प्रत्येक असं वाटलं की मला काय दिलं नाही त्याला द्या असं म्हणण्यापेक्षा ज्याची वस्तू आहे तीच बघून आपण द्यायला. मावशी ह्या धरा तुम्ही थोडंसं.
समोर बघा सगळे.
सुरुवात तुमच्या गावासाठी व्हायला लागली. एक फुल नाही फुलाची पाकळी देणं आमच्या संस्थेचं काम बनतंय, कारण गेली दहा वर्ष झालं आम्ही पशु विभाग महाराष्ट्र शासनासोबत का फक्त गाई म्हशीसोबतच काम करतोय दहा वर्षापासून. पण जे आता संकट आलंय ते आमच्या पशुवर बी आलंय आणि आपल्या सर्व मनुष्यबळावर बी आलंय, तर त्यांना कुठेतरी हातभार लावायचं काम करण्यासाठी आमच्या संस्थेनं हे चालू केलं. आणि त्याच्यामध्ये पहिलं जे आज या कार्यक्रमात उपस्थित आहेत त्यांचं या कार्यक्रमाचं आवर्जून नाव घेणं आणि त्यांना हे करणं गरजेचं आहे. तर डॉक्टर घाटे सर हे जिल्हा पशु उपायुक्त आहेत धाराशिवचे. आज आपण पशु विभागाच्या या ठिकाणी पंधरा शंभर लोकांना मिनरल मिक्सचर वाटप केलंय, कारण माणसाला जनावरांसाठी पण देणं जातं. त्यांच्यासोबत सहाय्यक आहेत म्हणून आपले डॉक्टर तावरे सर आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत आणि तुम्ही सर्व या ठिकाणी त्यांच्या. माझं नाव अतुल मुळे. माझं नाव अतुल मुळे. आज आपण पाहत आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, बीड, सोलापूर या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं, प्रत्येकाचा अतोनात नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान भर काढण्यासाठी आज आपल्या संस्थेमार्फत काही ठिकाणी आपण रेशन किट तसेच पशुसाठी मिनरल मिक्सचर याच्या सहाय्याने आपण पशुपालकांना वाटप करत आहे. तसेच प- प्रत्येक पशुपालकांच्या घरी आपण रेशन किट व साहित्य वाटप आहे, जेणेकरून त्यांना राहण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.